नमस्कार मित्रांनो, आपण श्रीमद टेंबे स्वामी महाराजांच्या चरित्रावरील प्रसंग पाहत आहोत. चला तर मग ऐका. हा, हरिओम. ब्रह्मवर्तास असतानाचा प्रसंग. महाराज दुपारचे अग्नी आटपून भिक्षा घेऊन सहज बसले होते. साधारण या वेळेत मार्गदर्शनपर विषय चालत असत. महाराजांबरोबर काही मंडळी बसली होती. तेव्हा महाराजांच्या समोर मंत्रशास्त्र, अघोरी विद्या, भूतपिशाच्याचा विषय निघाला. त्यावेळी महाराजांनी मंडळींना सांगितले, जारण मारण हे तांत्रिक प्रयोग आहेत. हे प्रयोग द्वेष, मत्सर, लोभ यांच्या वृत्तीतून केले जातात. हे करून दुसऱ्यांचा नाश करणे हे बरे नव्हे. लोक असे का करतात हे काहीही समजत नाही. त्यामुळे स्वतःचाही अधपात होतोच. हे प्रयोग ज्याच्यावर केले जातात त्यांचाही नाश होतोच. शिवाय जे करतात आणि करायला सांगतात त्यांचाही नाश पुढे होतच असतो. ते प्रारब्धाला कारणीभूत ठरतात. त्यावेळी मंडळीतील एकाने प्रश्न केला, महाराज, तर मग असे अधपात करणारे उपाय वेदशास्त्र, मंत्रशास्त्र, तंत्रविद्या, श्री गोरक्षनाथ, श्री मच्छिंद्रनाथ यांनी का बरे सांगितलेत? त्यावरती दुसरा एकटा असेही म्हणाला, हे उपाय लोकांच्या पुढेच आले नसते तर लोक कशाला या गोष्टी करण्यासाठी प्रवृत्त झाले असते? किंबहुना लोकांना ते तसे आहेत हे कळलेही नसते. हे मंडळींचे म्हणणे ऐकून महाराज शांतपणे म्हणाले, ऐका, व्यापारी आपल्या दुकानात चांगल्या वाईट सर्वच वस्तू ठेवतो. तो साखरही ठेवतो आणि उंदीर झुरळांना मारणारेही औषधं ठेवतो. घेणाऱ्याला तो व्यापारी आपणहून अमुकच पदार्थ घेतला पाहिजे असा काही आग्रह मुळीच करत नसतो. जो जे मागेल ते तो त्याला देत असतो. घेणारा त्या पदार्थाचे काय करणार आहे याचाही तो विचार करत नाही. घेणाऱ्याने आपण कोणता पदार्थ घेणे व त्याला श्रेयस्कर असा कसा होईल हे ज्याने त्याने ठरवले पाहिजे, हो ना?
त्याला जो पदार्थ हवा असेल तोच तो व्यापारी त्याला देईल. या उदाहरणाप्रमाणेच महापुरुषांनी अनेक प्रकारची साधने दाखवलेली आहेत. तरी जो आपल्याला मनाचा संयम करून चांगली साधना करीत राहतो त्याचे कल्याण होत असते, आणि जो पूर्वजन्मीच्या दुर्वासनामुळे वाईट साधन करण्याकडे वळतो त्याला अधोगती मिळत असते. जसे पूर्वी ऋषीमुनी यज्ञ करीत असताना विध्वंसक प्रवृत्तीची माणसे त्रास देत होती, तसेच ज्यावेळी उपासनेच्या मार्गावरून साधक जात असतो त्यावेळी दुष्ट प्रवृत्तीची शक्ती त्याला मध्ये अडचणी निर्माण करत असते. या गोष्टी दूर सारण्यासाठीच व स्वसंरक्षणासाठी या विद्या निर्माण झाल्या. याप्रमाणे महाराजांनी सर्वांना समजावून सांगितले. त्यात सर्वांचे समाधानही झाले. ठीक आहे, आता यातून काय बरे बोध घ्यावा? ऐका हा. नदीचा प्रवाह हा गतिमान असतो. या प्रवाहात जो सापडतो त्याला त्याची इच्छा असो वा नसो, प्रवाहाबरोबर त्याला वाहत जावेच लागते. तो तेथे काहीही करू शकत नाही. आजच्या युगात उपासनेच्या मार्गावरून जाताना वेळोवेळी त्या त्या वृत्तीची क्षय होण्यापूर्वीच पुढे जाण्याच्या ईर्षेने या मार्गात तो साधक वाहत जात असतो. तो सुद्धा मायेच्या जाळ्यात अडकतो. परंतु असा जो मायेच्या प्रवाहात वाहत असताना सुद्धा परमेश्वराचा नामरूपाने हात घट्ट पकडून ठेवतो तो वाचतो. कसे? तर उपासनेने सुद्धा जीवाला अभिमान होणे हे मायेचे कामच आहे. त्या अभिमानाच्या मागोमाग काम क्रोधादिक अष्टविकार हे येतच असतात. हेही तितकेच खरे आहे. पहा, माया सुद्धा परमेश्वरानेच निर्माण केली आहे आणि कृपा सुद्धा तोच करत असतो. माया आणि कृपा या परमेश्वराच्या दोन बाजू आहेत. कृपा न झाल्यास साधक पिशाच्चवत वागायला लागतो. त्याचे पुन्हा तम रजोगुण वाढीस लागतात, जीवाचे पतन होते. जोपर्यंत साधक मायेच्या अधीन आहे तोपर्यंत जीव पहिलं तीर गाठू शकत नाही. प्रत्येकाच्या ठिकाणी विवेक बुद्धी ही दिलेली असते, परंतु त्याचा त्याच्या त्याच्या संस्काराप्रमाणे ती विवेक बुद्धी काम करत असते.
रजतम गुण ज्या ठिकाणी जास्त असतात त्याप्रमाणे त्यावेळी विवेकबुद्धी फार कमी प्रमाणात वापरली जाते. विवेकबुद्धीने सत असत या गोष्टी आपण पडताळून पाहू शकत असतो. विवेकबुद्धी ही मनुष्याच्या मनाला नेहमीच सत्याची दिशा दाखवत असते. आता पिशाच्च या अवस्थेबद्दल पाहू गेल्यास पूर्वकालीन समजुतीप्रमाणे पिशाच्च म्हणजे मृत व्यक्तीचा अतृप्त आत्मा म्हणून ओळखले जात होते. एखाद्याचा हिंसात्मक किंवा रहस्यमय परिस्थितीत मृत्यू झाला किंवा अपघाती मृत्यू होताना जर त्याची एखादी इच्छा अपूर्ण राहिल्यास त्याचा जीव अडकून राहतो. असे म्हटले जाते की अशा प्रकारचा आत्मा पिशाच्च योनीत जातो. असे आत्मे एखाद्या माणसाचे शरीर बळकवण्याचा प्रयत्न करीत असतात. जे घाबरट मनाने कमकुवत असतात किंवा जे त्यांना मुक्ती देऊ शकतील अशा लोकांच्या बरोबर राहून त्यांना त्रास देत असतात, कारण त्यांना इच्छापूर्ती करून मुक्ती मिळवायची असते. असे म्हटले जाते की तांत्रिक मांत्रिक मंत्रांच्या व गूढ शक्तीच्या साहाय्याने पिशाच्चांना उतरवणारेही मांत्रिक असतात. अंधश्रद्धेच्या दृष्टिकोनातून हे कितीही असत्य मानले तरी मंत्र तंत्र या विद्या आहेत हे मात्र निश्चित. असो, हा विषय इथंच थांबवूया आणि पुढच्या प्रसंगात असेच आपण भेटू. Gurudev दत्त.